येतील ना ते सगळे कळत असेल की काय काय अडचणींना आम्ही सामोरं जात आलो आहे पाच वर्ष तर हे खरंच एक नातं निर्माण झालेलं आहे कार्यकर्त्यांशी तो चेक मी वटवेन का नाही पण मी तो चेक त्यांचा आशीर्वाद म्हणून घेत आहे नक्कीच कारण असे चेक माझ्यावर जेव्हा डी एस टीची धाड पडली तेव्हा कार्यकर्त्यांनी जमा केलं होते जवळपास बारा कोटी अकरा कोटी काही लाख रुपयाचे चेक माझ्या पण ऑफकोर्स मी ते घेतले नाही पण त्या प्रत्येक अंकामध्ये मला आशीर्वाद आणि प्रेम आहे असं वाटतं आणि ते नक्की मी घेते त्याच्यावर माझा हक्क आहे उमेदवारी <laughs> जाहीर झाल्यानंतर आपण आता देवदर्शन करतायत दौरे करताय दौरे सुरू झाले अजून प्रचार काही सुरू दिसत नाही पण दौरे सुरू झाले प्रचार तर आमचा पाचही वर्ष चालू असतो आपण या आप पाच वर्षामध्ये अनेक अनोख्या गोष्टी बघितल्या जसं कोविड होतं कोविडमध्ये आम्ही अविरत सेवा दिलेली आहे मध्ये अतिवृष्टी झाली होती तेव्हा आम्ही अविरत लोकांची मदत केलेली आहे कोविडच्या काळात आमच्या महाराष्ट्रातले नुसते बीड जिल्ह्यातले नाही महाराष्ट्रातले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये इतर राज्यामध्ये ॲडमिट होते त्यांना रेमडेसिवीर देण्यापासून त्यांना बेड देण्यापासून कंटिन्युअस मी कामात होते आणि आता सुद्धा आहे त्यामुळं प्रचार करण्यासाठी नवीन माणूस असेल त्याचं काही योगदानच नाही त्याचा प्रचार वेगळा असेल आम्ही तर कायम या हे माझं जीवनशैली अशीच आहे प्रचारात असते अशी नाही प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे दोन तीन वाजतातच सकाळी आठ वाजल्यापासून लोक असतातच

पद्धतीने ह्या निवडणुका लढलेलो हो। आहोत आणि त्या आत्ता जी राष्ट्रवादी आमच्या सोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो हो। आहोत त्यांच्या विरोधात लढलेलो आहोत एकदा तर असं झालं होतं दोन हजार चौदामध्ये की, की बारा आमदार विरुद्ध मुंडे आणि मी दोघंच होतो तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मताने जिंकलेलो आहोत आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे राज्यातील लोक बाहेरून पाहत असताना या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना तरी परिस्थिती सुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं तुम्हाला निवडणूक नवीन नाही आहे लोकसभेत निवडणूक लढत असं असताना साहेबांच्या तुम्ही कोणीच प्रश्न नाही केला राष्ट्रवादीचे माणूस तिकडे गेले पक्षात म्हणून बाकीचेच प्रश्न विचारता काय जेवढे दिले तेवढेच प्रश्न विचारतात मुंडे साहेबांची कधी मुंडे साहेबांची आठवण हा विषय नॉन स्टॉप चालू असतो मला काय कर्डिल साहेबांना माझ्यापेक्षा जास्त आहे ते हो चला विचारू प्रश्न बजरंग सोनवणे यांनी काल म्हणजे गंमत ठेवलं आहे विचरूनच चाललं की त्यांचीच माणसं केली बजरंग सोनवनी यांनी काल दोन दिवसाचा पूर्वी शरद पवारांच्या याच्यात प्रवेश केलेला आहे उमेदवारीसाठी सुद्धा इच्छुक असल्याची त्यांचं हे आहे काय हे मी गंमत केली तुमची कारण सारखं तुम्ही एकच प्रश्न विचारताय तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आता जे आमच्याबरोबर युतीमध्ये आहे त्यांच्यातली व्यक्ती पुढे गेलेली आहे उमेदवारीसाठी तर हे प्रश्न आपण त्या लोकांना विचारले पाहिजे नेत्यांना <laughs> की हे त्यांना थांबवतं कसं नाही आलं ह्याचं उत्तर काय नाही आम्ही बजरंगच्या विरुद्ध मागच्या वेळी पण लढलो आहे ते विरुद्ध लढलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत आमच्या बरोबर युती झाली तर आम्हाला कोणी समोर उमेदवार असेल कोणी तर लढणारच आहे आम्ही तेवढ्याच लागतील मागच्या वेळेस आंदोलन बीडमध्ये पेटलं होतं मराठा समाजासाठी ओबीसी मधून आरक्षण मागणी केली त्याचा काय परिणाम होऊ शकतो या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की याचा परिणाम होऊन नये आणि नाही होणार माझा विश्वास आहे कारण या आंदोलनाला जर चांगली दिशा द्यायची असेल तर एका ताकदवर नेतृत्वाची गरज आहे आणि ते फक्त बीड जिल्ह्यात नाही समस्त राज्यातील समाजाला आहे मला वाटतं सकाळी मी उठले तेव्हा पहिला चहा मुरली मोहळांकडे पिला आणि रात्रीचं जेवण करडिलींकडे केलं पाचरण्याकडे संध्याकाळचा चहा पिला या राज्यभरात मला कुठेच असं जाणवलं नाही की जातीवाद आहे तर बीड जिल्ह्याच्या निवडणुकीत पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे काल देखील तुम्ही काल भाजप सोडा वर वर सोडा वर वाईट म्हणलं विकास सर विकास सर